शकांजळी फिटोन गेली तत्काळ. नाठवे काही तुझेपणा झाले ऐक्य ब्रह्म सनातन. ऐसे उदरी सरिता जीवन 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 समदिसे. ऐसी झाली या जीवन समदृष्टी अग्रे धरिता झाला पोटी. म्हणे बालयोगी धुर्जटी इंदिरावर कोठे तो सांग. हे म्हणे जीताचा ईश्वर.
श्री गुरुदेव दत्त श्री Navnath Maharaj की जय. अलख निरंजन.
गोरक्ष जालंधर चरपटाच अडबंग काणिकमचीन्द्रराज्ञः सौरङ्गिरेवानकभर्तृसौध्या भूम्यां बभूवर्णवयात सिद्धः. गोरक्ष जालंधर.
मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलमध्ये. बाय the way, me Pritesh Mirkute. आणि मित्रांनो, तुम्ही माझे डेली ब्लॉग बघत सुद्धा असाल तर तुम्हाला माहितीच आहे की मी स्वामी महाराजांचा निस्सम भक्त आहे. तर आपल्या गावामध्ये जे स्वामी महाराजांचा मठ आहे त्या स्वामी महाराजांच्या मठामध्ये दरवेळेस आरती किंवा उत्सव किंवा कार्यक्रम असतात, ते मी आपल्या या चॅनलला अपलोड करत असतो. तर तेच बघून आपल्या मठातील सर्व पदाधिकारी सेवेकऱ्यांनी जे आपलं मठ आहे त्याच्यामध्ये 18 विभाग आहेत. त्या विभागामध्ये वेगवेगळे विभाग आहेत जे सक्रिय काम करतात वेगवेगळ्या विभागामध्ये. विभागामध्ये एक तांत्रिकी विभाग आहे, म्हणजे त्याच्यामध्ये सर्व आपल्या ज्या सोशल मीडियाच्या ॲक्टिव्हिटी आहेत त्या होतात. तर त्या विभागामध्ये त्या सेवेकऱ्यांनी मला सुद्धा सेवा दिली की आपल्या केंद्राचंच एक असं काहीतरी वेगळं सोशल मीडियावर ॲक्टिव्ह कर का त्याच्यामुळे आपली लोकप्रियता झाली पाहिजे. तेच मी म्हणणं ऐकून आपल्या केंद्रासाठी तर एक नवीन यूट्यूब चॅनल बनवतोय. तर त्याचं नाव आहे Shri Swami Samarth divakoliwada केंद्र असं नाव आहे. तर हे नवीन यूट्यूब चॅनल मी बनवतोय. ह्याच्यावरती येणाऱ्या प्रत्येक दिवसाचं किंवा आरतीचं किंवा कुठला कार्यक्रम सेलिब्रेशन केला त्याचं इत्यंभूत माहिती म्हणजे सर्व या यूट्यूब चॅनलवर भेटेल. तर तसाच एक आपला हा नवीन प्रयत्न आहे. तर हे एक नवीन चॅनल मी ओपन करतोय, जे आपल्या केंद्रामार्फत आम्हाला सांगितलं आहे तसं एक नवीन यूट्यूब चॅनल ओपन करतोय. तर नक्की मित्रांनो त्या चॅनलला भेट द्या. Shri Swami Samarth divakoliwada केंद्र असं नाव आहे. त्या चॅनलवरती जाऊन चॅनल सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला प्रत्येक गोष्टीचं नोटिफिकेशन किंवा माहिती तुम्हाला अपलोड केल्या केल्या भेटेल. तर काही टप्पे क्रॉस केल्यानंतर त्याच्यामध्ये लाईव्ह ऑप्शन, बरेचसे ऑप्शन आहेत, ते तुम्हाला घर बसल्यासुद्धा बघता येईल. तर नक्की मित्रांनो, तर आता या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा आणि जसे अपडेट येईल तसे मी तुम्हाला अपडेट देईनच की आजपासून श्रावण महिना चालू होतोय. तर श्रावण महिन्यामध्ये आपल्या मठामध्ये स्वामी महाराजांच्या नवनाथ पारायणचं पठण केलं जातं. तर आजपासून Navnath parayan देखील चालू होणार आहे. तर आज मला असं वाटतं की पहिली व्हिडिओ ती अपलोड करावी किंवा त्याची जी माहिती आहे ती तुम्हाला सांगावी. तर मला थोडासा उशीर झाला आहे, I think मला वाटतं चालू झालं असेल तिथं. तर जसं जेवढं झालं आहे तेवढं मी तुम्हाला कॅप्चर करेन आणि या व्हिडिओमध्ये दाखवण्याचा प्रयत्न करेन. शक्य होईल तेवढं मी चांगलंच दाखवण्याचा प्रयत्न करेन. मग जे काय आता घडामोडी होतील ते नक्की तुम्हाला या व्हिडिओमध्ये बघायला भेटेल. तर जास्त वेळ न घालवता आपण जाऊया स्वामी महाराजांच्या मठामध्ये. तिथं कसं आहे काय आहे ते तुम्हाला या व्हिडिओमध्ये नक्की भेटेल. तर चला जाऊया आपण स्वामी महाराजांच्या मठामध्ये.
मंत्रदृष्टी अद्वैत लोककंटक पादांगुष्ठात देवनी तप करतसे ऊर्ध्व वायूची करुणी भक्षण दृष्टी अर्का देवनी दान वाचा करुणी कृष्णार्पण हरिभजनी मिरविला शरीर क्लेशा देवनी दान ईश्वरी वेद.
तर मित्रांनो, स्वामी महाराजांच्या मठामध्ये जवळजवळ 300हून अधिक सेवेकरी श्री नवनाथ पारायणाला बसले होते आणि श्रावण मासामध्ये ही विशेष सेवा केली जाते आणि प्रत्येकजण आपल्या माध्यमाने जेवढी सेवा करता येईल तेवढी करत असतात.
दत्त श्री Navnath Maharaj की जय. अलख निरंजन. आदेशा.
सर्वासी. मग वज्रपंजर प्रयोग भूती धराश्रेणी मुनी शुक्रदैवती मंत्र प्रयोग सबळ शक्ती भाळी विभूती चर्जसे तेने शरीर वज्रावून ते समय झाले अति कठीण. मग म्हणे मच्छिंद्रनाथ पूर्ण कार्य साधा फुले एसी एकदा वज्रवाणी पेटाला सबळ जेवी अग्नी. मग शस्त्रे शिखा नाथ विधानी कवळू पाती ग्रासावया. मग नाथ शरीरा लक्ष्मी अष्ट शस्त्रे ठेवी ती प्रहार निष्ठ त्रिशूल परशते नीट दनानी तांगाते परितो शस्त्रे मच्छिंद्रनाथ तृण प्राय सकळ माळित शस्त्र वृष्टी घनवर्षत मच्छिद्र पर्वत झालासे. ऐसे होता ते अवसरी निर्विघ्न दिसती ते शस्त्र. मग परम कोपे गांडीवास्त्र सज्ज करीत झाले. एकी निर्मिला वात शर दुजी निर्मिला कामास्त्र तीव्र तिजी निर्मिले वासवस्त्र महाशक्ती आगळीते चौथी योजले नागस्त्र बंधन. ऐसे जुनी शरार्णव मांडिले झाले प्रलय प्रव शस्त्रासी मंत्र गौरव देवा शक्ती आराधी देवता शक्ती आराधिले. ऐसे जुनी गांडीव मुनी प्रेरिते झाले अष्टैषणी. मग ते अस्त्र ब्रह्मदा गगनी प्रलय काळ ओढवला. वातास्त्राची प्रलय गती महापर्वत स्वर्गपंथी वायू चक्री भ्रमण करीती अर्किकारपास जेवता. कामास्त्र परम कठीण उर्वशीचे मागुलपण अन्य ज्वाला करीन गमन मच्छिद्र जती भयानक बहुधा रक्षक धावले. तैसात काळास्त्र परमशिरले प्राण हरू लोकाचा. ऐसी प्रलयाची होता मांडणी मच्छिद्र देखताने. मग नव अस्त्र शक्ती मंत्र जपणी विभाती ते सोडित असे. तेने अस्त्र विचक्षणी कैसे एकता प्रताप गाणी वातस्त्राचे पुढे धावणी पर्वतास्त्र विराजले. यावरी कामस्त्रा पुढे जाऊनी संचरले अस्त विरक्त धडपुडणी. तेने कामास्त्र बापुळी होऊनी पाठी देऊनी पळीत असे. वासव शक्ती अति दारुण तियेचे पुढे झाले मोहन. तेने पाहता गेली पळून वासव शक्तीची सर्वसे. नागास्त्राचे पडीपाडी खगेंद्रास्त्र घाली घडी सकळ नागांची झोपडी वा दाडे खाली रगडी ते या अंतरिक्ष स्थानी आपल्या. यावरी काळास्त्र गमन तेने संजीवनी अस्त्र पुढे पाहुण मागो मागे पाश घेऊन निर्लजपणे पळताती. ऐसी अष्टाची अष्ट निवृत्ती करुणी पावली सकळ शांती. यावरी जे अस्त्र उरले नवे मिती तयाची ख्याती परिसावी. ते वातास्त्र अर्क प्रचंड प्रवेश करिता भैरव पिंड तेने एकल झाले अष्टधेंड चलन वलन विसरले. प्रथम वासव शक्ती प्रगट होता धनाना उठला ब्रह्मांडी समस्त. तो प्रलय नाग अंबा एकदा परिचारिका धाडित असे. त्या परिचारिके गुप्त तेने शने कोणी मूर्छित पिशाचा समान भ्रमताती. कोणी फोडूनी नेसते वसन वृक्षाने सविती गुंडाळून कोणी कळूनी करी पाषाण स्तन पान करीती त्या. कोणी काढूनी चोळी चिंदोटी त्यांची नेसती लंगोटी अंगा चर्चुनी भस्मची मुठी भोपळा नरोटी कळून कोणी धूळ करुणी असत अलख म्हणून भिक्षा मागत. कोणी शृंगार काढून निश्चित पाषाणात लेवी ऐसा होता चमत्कार त्यात काय करीनाथ मच्छिद्र चौथा श्रीकृष्ण श्री नवनाथ भक्ती सार चतुर्थोध्याय समाप्त.
श्री गुरुदेव दत्त श्री Navnath Maharaj की जय. अलख निरंजन.
श्री नवनाथ पारायणाचे मित्रांनो 6 अध्याय वाचले जातात. अध्याय झाल्यानंतर स्वामी महाराजांची आरती केली जाते. मग आरती केल्यानंतर जसे 7 दिवस आपले 6-6 अध्याय दररोज वाचले जातील आणि ही सेवा अशीच अखंड 7 दिवस चालू राहणार आहे.
ॐ स्वस्ति न इन्द्रो वृद्धश्रवाः, स्वस्ति न पूषा विश्ववेदाः, स्वस्ति नस्तार्क्ष्यो अरिष्टनेमिः, स्वस्ति नो बृहस्पतिर्दधातु. ॐ शान्तिः शान्तिः शान्तिः. सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. श्री श्रीपाद श्री वल्लभ श्री नृसिंह सरस्वती श्री गुरुदेव दत्त भगवान श्री स्वामी समर्थ महाराजाय नमः. धूपं अग्रापयामि, अग्रापयामि. त्याचप्रमाणे दीप सुद्धा दाखवायचा आहे. श्री श्रीपाद श्री वल्लभ श्री नृसिंह सरस्वती श्री गुरुदेव दत्त भगवान श्री स्वामी समर्थ महाराजाय नमः. तथाच श्री नवनाथ महाराजाय नमः. दीपं दर्शयामि. जे नैवेद्य ठेवलेलं आहे त्याच्यावर तुळशी पत्राने पाणी शिंपडायचंय. सत्यंतव्रतेन परिसिंचयामि. ते तुळशीपत्र महाराजांच्या चरणी अर्पण करायचंय. पुन्हा एकदा हातात तुळशीपत्र घेऊन नैवेद्याभोवती 3 वेळा पाणी फिरवायचंय. ओम तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्. ते तुळशीपत्र महाराजांच्या चरणी अर्पण करायचंय. पुन्हा एकदा हातात तुळशीपत्र घेऊन नैवेद्य भरवण्याची कृती करायची. ओम प्राणाय स्वाहा, ओम अपानाय स्वाहा, ओम व्यानाय स्वाहा, ओम उदानाय स्वाहा, ओम समानाय स्वाहा, ओम ब्रह्मणे अमृतत्वाय स्वाहा. तुळशीपत्र महाराजांच्या चरणी अर्पण करायचंय. पळीभर पाणी तामणात सोडायचंय. मध्यपाणीयं समर्पयामि. घ्या, पुन्हा एकदा हातात तुळशीपत्र घ्यायचंय. पुन्हा नैवेद्याभोवती 3 वेळा पाणी फिरवायचंय. पुन्हा प्रोक्षः. ओम तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्. तुळशीपत्र महाराजांच्या चरणी अर्पण करायचे. पुन्हा एकदा हातात तुळशीपत्र घेऊन नैवेद्य भरवण्याची कृती पुन्हा एकदा करायची. ओम प्राणाय स्वाहा, ओम अपानाय स्वाहा, ओम व्यानाय स्वाहा, ओम उदानाय स्वाहा, ओम समानाय स्वाहा, ओम ब्रह्मणे अमृतत्वाय स्वाहा. श्री श्रीपाद श्री वल्लभ श्री नृसिंह सरस्वती श्री गुरुदेव दत्त भगवान श्री स्वामी समर्थ महाराजाय नमः. श्री नवनाथ महाराजाय नमः. नैवेद्यं समर्पयामि. 3 पळी पाणी तामणात सोडायचं आहे. उत्तराभूषणं समर्पयामि. हस्तप्रक्षालनं समर्पयामि. मुखप्रक्षालनं समर्पयामि. मुजरा करायचा आहे आणि आरतीचं ताट हातात घ्यायचं आहे.
Shri Swami Samarth. आरती ओवाळू श्री गुरुसी ब्रह्मा विष्णू महेशासी दिधले आत्मदान जगती म्हणून श्री दत्त तुझ म्हणती. ब्रह्मा रूपे जग सृजसी विष्णू तुझी प्रतिपाळसी हर हरसी भार उतरविसी पार देऊनी आत्मज्ञान प्रणती इति तव स्मरणे जगी तरती. आरती ओवाळू श्री गुरुसी आरती ओवाळू श्री गुरुसी ब्रह्मा विष्णू महेशासी निर्गुण चिद्घन वस्तूसी अत्रि अनुसयात्मज म्हणती लीला दारुणी उद्धरसी मानव देहा जरी धरसी परिणससी देह हाची संदेह हृदय सुनही मूर्ती जाणीव लोपली अंधमती. आरती ओवाळू श्री गुरुसी आरती ओवाळू श्री गुरुसी ब्रह्मा गोरक्ष जालंधर चरपटाच्या अडबंग काणिकमचित्रराज्ञः चौरंगी रेवानक भक्ती सौध्या भूम्यां बभुवर्ण वयात सिद्धा. गोरक्ष जालंधर.
महेंद्र नाईक हे सांभाळतील आणि महेंद्र नाईक यांना विनंती आहे की पूर्ण वर्षभर आपण हा हिशोब सगळा महाराजांच्या कृपेने आपण सगळा सांभाळायचा आहे. Shri Swami Samarth.